नमस्कार श्रोते हो, सोनेरी पान या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण ऐकणार आहोत मधुमालती नवी ओळख या कथेचा चौथा भाग. मागच्या भागात आपण वाचले मधुला कोर्टाची नोटीस आली होती आणि सगळेच बदलले. आता पुढे. मधूने प्रत्येकीला स्वतःच्या पायावर उभे केले होते, त्यामुळे त्या प्रत्येकीने आम्ही आमची राहण्याची जागा शोधू, आमची काळजी करू नको असे मधुताईला सांगितले होते. मधुसमोर आता प्रश्न होता तो चारू मावशी आणि मालतीताईंचा. मालतीताईंना मेस चालवता यावी यासाठी कॉलेजच्या आसपासच मधूनं एक छोटं घर शोधायला सुरुवात केली. एका अपार्टमेंटमध्ये तिला एक फ्लॅट मिळाला देखील. ती चारू मावशी आणि मालतीताई एकत्र राहू लागल्या. मधु तिच्या कामात व्यस्त झाली. तिचा जॉब सांभाळून कोर्टाचे काम तिच्याकडे होते, त्यामुळे मालतीताई आणि चारू मावशींकडे मेसची सगळी जबाबदारी होती. संध्याकाळी भाजी आणण्यासाठी मालतीताई बाहेर गेल्या होत्या. रस्त्याच्या कडेला तिथे बऱ्याच वडापाव, दाबेली आणि पाणीपुरीच्या गाड्या होत्या. तिथे कॉलेजच्या मुलांची तर सोडाच, पण बाकीच्या लोकांचीही खूप गर्दी जमली होती. ते पाहून मालतीताईंना आपणही एक गाडी टाकावी असे वाटले. हा विचार त्यांनी मधुला आणि चारू मावशींना बोलून दाखवला. मधुलाही हा मालतीताईंचा विचार आवडला होता. मधुने तिच्या कामातून वेळ काढून सगळी माहिती काढली आणि मालतीताईंची ब्रेड पॅटीस आणि ओली भेळची गाडी सुरू झाली. संध्याकाळी 5 ते 7:30 या वेळा त्या गाडी चालवत आणि सकाळी 1 वाजता डबे आणि रात्रीचे 8:30ला डबे अशी वेळ त्यांनी ठरवून घेतली होती. त्यांच्या ब्रेड पॅटीसला आणि भेळीलाही भरपूर प्रतिसाद मिळत होता. थोड्या दिवसातच त्यांच्या गाडीवरही कस्टमरची झुंबड उडाली. एक दिवस एक काळ्या रंगाची कार तिथे जवळच उभी होती. 4-5 दिवस ती रोज तिथे 5 ते 7 या दरम्यान 15 ते 20 मिनिट उभी असायची. एक दिवस त्या कारचा ड्रायव्हर मालतीताईंकडे आला आणि मालतीताईंना म्हणाला, आमच्या साहेबांना तुमच्याशी बोलायचे आहे. ते त्या जवळच्या हॉटेलमध्ये थांबले आहेत. तुम्हाला भेटायला बोलावले आहे. ड्रायव्हरचे हे बोलणे ऐकून मालतीताईंना आश्चर्य वाटले. कोण आहे? कशासाठी बोलवतोय? मालतीताई स्वतःशीच पुटपुटल्या. परंतु त्यांना डब्यांची तयारी करायची होती, त्यामुळे मला आत्ता वेळ नाही असे सांगून त्या न भेटताच निघून गेल्या.
दुसऱ्या दिवशी गाडी बंद करायच्या आधीच तो ड्रायव्हर आला. त्याला पाहून, तुम्ही आज परत इथे? काय काम आहे तुमच्या साहेबांचं माझ्याकडे? अहो मला वेळ नाही, त्यांना काही पॅटीस वगैरे पाहिजे का? मालतीताईंनी ड्रायव्हरला विचारले. अहो त्यांना तुम्हाला भेटायचे आहे, तुम्ही थोडा वेळ काढाल का? ड्रायव्हर खूपच मागे लागल्याने मालतीताईंना त्या दिवशी गाडी लवकर बंद केली. त्यांना ड्रायव्हरने हॉटेलमध्ये एका टेबलाजवळ नेऊन सोडले. तिथे बसलेल्या व्यक्तीला पाहून मालतीताई म्हणाल्या, नमस्कार, कोण तुम्ही? कशासाठी भेटायचे होते मला? मालतीताईंनी त्यांना एकदम प्रश्न विचारले. नमस्कार, तुम्ही आधी बसा ना, मी सगळं सांगतो. एक मध्यम वयाचा माणूस, उंचपुरा, रंग गोरा, चेहऱ्यावरूनच श्रीमंत दिसत होता. तो पुढे म्हणाला, मी एक व्यावसायिक आहे. माझे नाव अनिरुद्ध शहा. इथे जवळच माझ्या एका रेस्टॉरंटचं काम चालू आहे. लवकरच ते सुरू होईल. माझा जाण्याचा हाच रस्ता असल्याने गेली 5-6 दिवस मी बघतोय तुमच्या गाडीवर भरपूर कस्टमर असतात आणि तुमच्या हातालाही चांगली चव आहे. शेवटचे वाक्य ऐकून मालतीताईंनी प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे बघितले. मालतीताईंचा रोख अनिरुद्ध शहांना कळाला. मिस्टर शहा थोडेसे थांबून हसून म्हणाले, हो, म्हणजे मी तुमच्या हातचा ब्रेड पॅटीस आणि भेळ ट्राय केली आहे. खूप गर्दी होती, तुमच्या लक्षात आले नसेल. माझा ड्रायव्हर घेऊन आला होता. खरं तर मी तुम्हाला एक ऑफर देतोय. माझ्या नवीन रेस्टॉरंटसाठी मेन शेफ म्हणून तुम्ही काम केलं तर मला खूप आनंद होईल आणि त्याचा योग्य तो मोबदला मी तुम्हाला देईल. शहांचे हे बोलणे ऐकून मालतीताईंना काय बोलावे ते सुचेना. त्यांना गोंधळलेल्या अवस्थेत पाहून मिस्टर शहा म्हणाले, काही घाई नाहीये, तुम्ही तुमचा निर्णय उद्या कळवा. मी पुन्हा उद्या येईल. ठीक आहे, उद्या भेटू, असे म्हणून मालतीताई तिथून निघाल्या. घरी आल्यावर त्यांनी घडलेली हकीकत मधू आणि चारू मावशींना सांगितली. सगळे ऐकून मधू विचार करत होती. उद्या त्यांना नाही म्हणून सांगते. कशाला कोणाकडे इथे काम करायचे, थोडे तर थोडे पैसे, मालतीताई म्हणाल्या. यावर थांबा तुम्ही, नाही म्हणून सांगायचे नाही, मधू म्हणाली. मग? मधूच्या बोलण्यावर मालतीताईंनी आश्चर्याने विचारले.
मी बोलते त्यांच्याशी. उद्या संध्याकाळी येणार ना ते परत? आपण दोघीही भेटूयात, मधू म्हणाली. क्रमशः काय होईल पुढे? काय विचार असतील मधूच्या मनात? वाचूया पुढच्या भागात. धन्यवाद.